ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी साक्षी माधव प्रभुणे. आपल्या राज्यात मावळ या ठिकाणी काल एक खूप दुर्दैवी घटना घडलेली आहे, जो की एक ब्रिज काल कोसळला आहे. त्याप्रमाणे एक साताऱ्यातही ब्रिज आहे ज्याची अवस्था तर खूप खिळखिळीत झालेली आहे. त्याच बाबतीत आता आपल्याला गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र चोरगे सर आपले मत मांडत आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
काल मावळ येथे इंद्रायणी नदीवरचा एक जुना पूल ढासळला आणि त्याच्यामध्ये काही लोक मृत पावली, त्याचबरोबर अनेक लोक जखमी झाली. ही फार गंभीर बाब आहे. ज्या त्यावेळेस काही निगा पुलाची न झाल्यामुळं किंवा नवीन पूल त्या ठिकाणी उभं उपलब्ध न केल्यामुळं अशा काही घटना घडतात, त्या फारच गंभीर आहेत. त्यामध्ये जे मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांना मी पहिल्यांदा श्रद्धांजली वाहतो. आणि आपल्या सातारामध्ये सुद्धा एक पूल माहुलीच्या इथं आहे की जो शंभर वर्ष झालं त्या ठिकाणी तो पूल उभा आहे आणि त्याला एकशे दहा वर्ष झाली. शंभर वर्ष दोन हजार पंधरा साली ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये तो बांधलेला होता आणि त्यावेळेचं जे ज्यांनी बांधला होता त्या कंपनीनं महाराष्ट्र शासनाला पत्र दिलेलं आहे, सातारच्या कलेक्टरांपर्यंत पत्र आलेलं आहे की ह्याची शंभर वर्ष पूर्ण झालेत. याचा अर्थ तो पूल त्याची मुदत संपलेली आहे. म्हणजे आज ना उद्या जर तो वेळेवरती निगा नाही केली किंवा त्याच्याऐवजी नवीन पूल बांधला नाही तर शंभर टक्के अपघात मोठा होऊ शकतो आणि त्याचं नुकसान पूर्ण सातारा जिल्ह्याला होऊ शकतं. आणि आर्थिक नुकसान हा भाग वेगळा आहे, परंतु जर त्यात जीवितहानी झाली तर न भरून येणारं नुकसान होईल. त्याला पर्याय पूल म्हणून तिथं टेंडर मंजूर झालेलं आहे की गेली चार पाच वर्षापूर्वी ते टेंडर मंजूर झालं आहे, कामकाजसुद्धा सुरू झालेलं आहे, पण दुर्दैवानं तिथं एकच पिलर आत्ता उभं राहिलेलं आहे. म्हणजे अशा धीम्या गतीने जर काम राहिलं तर पाच ते दहा वर्ष लागतील असं काम व्हायला, आणि ह्याच्यावर कुणाचंही नियंत्रण राहिलेलं नाही दुर्दैवानं. तर अशा पद्धतीनं जर कामकाज झालं तर हे समाजाला भोगावं लागेल, त्यात होणाऱ्या लोकांचं जे अपघातामुळे नुकसान होतं त्यांना भोगावं लागेल. उद्याच्याला अशा काही घटना घडल्या तर त्या पेपरमध्ये छापल्या जातात, काही लोकांच्या गुन्हे दाखल करतात, पण असे काही वाईट घटना घडूच नये म्हणून प्रशासनानं खरं तर प्रयत्न केले पाहिजेत आणि त्वरित त्या पुलाला नवीन जो पूल मंजूर झालेला आहे तो एका वर्षाच्या आत कसा उभा राहील आणि दर्जेदार कसा उभा राहील यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतंय. आणि सातारमध्ये पालकमंत्री आहेत शंभूराजे भोसले, शंभूराजे देसाई सर आहेत, त्याचप्रमाणे शिवनरराजे आहेत, कोरेगावचे महेश शिंदे आहेत, उदयन महाराज आहेत, म्हणजे चार पाच जण मंत्रिपदावर मोठ्या पदावर आहेत, सगळं राज्य त्यांच्या हातात आहे. त्यांनी त्वरित हा निर्णय घ्यावा आणि लोकांचे जे होणाऱ्या भविष्यात जो होणारा अपघात आहे तो टाळावा आणि लवकरात लवकर त्या पुलाची उभारणी करावी असं मला वाटतं.